नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आज आपण जाणून घेणार आहोत माझी लाडकी बहीण योजना जी मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेली आहे. तर आपल्याला सर्वांना माहीत आहे, तुम्ही भरपूर ठिकाणी ऐकलं असेल की महिलांच्या खात्यात 2100 रुपये पडणार, 2100 जमा झालेले आहे, तुम्ही चेक करा. भरपूर साऱ्या अशा अफवा वगैरे तुम्ही ऐकल्या असेल. पण आज आपण त्या योजनेबद्दल खरा निकष काय आहे, ती योजना कशी आहे आणि पुढे कशा पद्धतीने चालू राहणार, या सर्व गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहोत. तर तुम्ही भरपूर ठिकाणी न्यूज ऐकली असेल की लाडकी बहीण योजना बंद होणार, या या महिला अपात्र ठरणार, काही महिलांना ज्या अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहे, अशा महिला अपात्र ठरणार, ज्या महिलांना निराधार योजना चालू आहे किंवा दुसऱ्या योजना चालू आहे त्या महिला अपात्र ठरणार, ज्यांचं लग्न झालेलं नाही अशा महिलांना पैसे भेटणार नाही किंवा 2100 रुपये कधी तुमच्या अकाउंटला पडणार, असे खूप सारे प्रश्न महिलांच्या मनामध्ये आहेत किंवा सर्वच लोकांमध्ये आहे. तर ते कधी आपल्या अकाउंटला पडणार, 1500च पडणार की 2100 पडणार, अशा सर्व प्रश्नाचे उत्तर आज आपल्याला तुम्हाला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. चला तर आजचा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला विषय आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर ही योजना आपण जाणून घेऊ. कर्नाटक आहेत, तर अशा मध्य प्रदेश आहे, अशा भरपूर ठिकाणी याआधी पण सुरू होती. जसं मध्य प्रदेशमध्ये लाडली बहन योजना, तर ही योजना मागील भरपूर वर्षापासून सुरू होती. तर त्या योजनेचे जसं त्यांनी सांगितलेलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही जसं तिथं म्हणजे प्रत्येक ठिकाणी कर्नाटक असो, मध्य प्रदेश असो, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रकमा ते देत होते. तसं आपल्याला आपल्या ठिकाणी पण त्यांनी सांगितलेलं आहे तर की 2100 रुपये भेटणार तुम्हाला. तर ते आता जे तुम्हाला सांगत आहे, तर पहिलं त्याला सरकार स्थापन होणं महत्त्वाचं आहे. पहिलं सरकार स्थापन झाल्यानंतर आता तुम्हाला माहीत आहे की फेब्रुवारीमध्ये अजून कॅबिनेटची बैठक असते, जे पूर्ण बजेट असतं, तर ते बजेट सादर होईल. तर त्या बजेटमध्ये ते तो विषय टाकेल त्या बजेटविषयी, तर त्याच्यासाठी काय तरतूद आहेत, काय विषय आहे, तर हे सर्व झाल्यानंतर जे पण सरकार आहे ते पूर्णपणे तयार झाल्यानंतर त्याच्या जे तरतूद आहे, जे बजेटमध्ये विषय गेल्यानंतर त्याविषयी जे 2100 रुपये आहेत काय आहे, तर ते सर्व योजना नंतर आपल्यापर्यंत सुरू होते. तर आतापर्यंत तुम्ही जे अफवा ऐकले असेल की 5 तारखेला पैसे जमा होईल किंवा असं भरपूर ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल, तर या अफवांना बळी पडू नका आणि कुठल्याही फेक गोष्टींना बळी पडू नका. तर ही योजना पूर्ण बजेट वगैरे सर्व स्थापन झाल्यानंतर नंतर ती सुरू होईल, नंतर त्याच्यावर अंमलबजावणी करण्यात येईल. आता पुढचा प्रश्न काही महिलांच्या मनामध्ये असा आहे की काही महिलांनी जे निराधार योजना आहेत किंवा ज्यांचं वय 65पेक्षा जास्त आहे अशा महिलांनी पण काहींनी फॉर्म भरलेले आहेत, तर ते वगळतील का किंवा त्यांचं काय होईल, किंवा एका घरातील 3-4 महिला आहेत तर त्यांनी पण फॉर्म भरलेले आहेत तर त्या महिलांचं काय होईल, तर असे भरपूर सारे प्रश्न त्या मनामध्ये महिलांच्या आहे. तर त्या महिलांचे आज सगळ्यांना उत्तर भेटणार आहे. तर बघा, त्यांनी सांगितलेलं आहे त्यांच्या GRमध्ये, जर तुम्ही GR बघितला असेल त्या GRमध्ये जे ज्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्या गोष्टी ते बरोबर त्या रीतीने जे पण त्यांनी निकष लावलेले, जे पण काही नियम आहे, अटी आहेत, तर त्या ते पालन करून जर तुम्ही असेल तर तुमच्या इथून पुढे जे 2100 रुपये ते तुम्हाला भेटेल. त्यांनी सांगितलेलं होतं बघा, एक कुटुंब म्हणजे एका कुटुंबात, आता कुटुंबाची व्याख्या म्हणजे काय, तर बघा नवरा बायको आणि त्यांचे अविवाहित मुलं किंवा 18 वर्षाच्या खालील मुलं आहेत, तर हे यांचं झालं कुटुंब. आता जर एका कुटुंबात जर विवाहित मुलगा असेल तर त्याचं सेपरेट कुटुंब तयार होईल. आता बघा, तर तुमच्या कुटुंबातील जे पण आहेत महिला ज्या 18 वर्षापेक्षा जास्त आहे पण त्यांचं लग्न झालेलं नाही किंवा नवरा बायको तर ज्या आहेत तर त्यांना ते 2100 भेटणार आहे त्या कुटुंबातील व्यक्तींना. तर जे बाकीचे आहेत की काही लोकांनी निराधार योजनेचे फॉर्म भरलेले आहे, ते निराधार योजनेचा पण पैसे येतो त्यांना आणि हे 2100 रुपये येतात, तर अशा लोकांचं काय होईल? तर बघा, आता तुम्हाला माहीत आहे की भरपूर सारे यामध्ये फ्रॉड झालेले आहे, भरपूर साऱ्या लोकांनी, काही मुलांनी फॉर्म भरलेले आहेत, काही अंगणवाडी सेविका आहे, मदतनीस आहे, यांनी सुद्धा फॉर्म भरले, त्यांना पैसे पण आलेले आहेत. पण आता यापुढे काय, तर यापुढे काय होणार आहे, जे पण पूर्ण जे बजेट ठरल्यानंतर ज्या पण काय अटी नियम आहे ते एकदम कडक होईल आणि ज्या महिलांना निराधार योजनेचे पैसे येतात किंवा अजून दुसऱ्या कोणत्या योजनेचे येतात, तर अशा सर्व योजनेचे ते एकदम कडक तपासणी केल्या जाईल. ती तपासणी केल्यानंतर ते बघेल की त्यांना कोणत्या योजनेचे पैसे ठेवायचे, त्या दोन्हीतून ते एकच योजनेचा लाभ घेऊ शकतात. एक तर निराधार योजनेचा घेऊ शकतात, नाहीतर माझी लाडकी बहीण योजना, या दोन्हीपैकी त्यांना ठरावं लागेल की कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा. त्यांना दोन्ही योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर हे सर्व तुम्हाला त्याच्यामधून दिसून येईल की तुम्हाला सर्वांना सरसकट पैसे वगैरे जसे आले आतापर्यंत तसे येणार नाही. तर याचे सर्व निकष पडताळणी पुन्हा एकदा पूर्ण याची पडताळणी होईल, पूर्ण कागदपत्र वगैरे तर पडताळणी होईल. आता तुम्हाला माहीत आहे प्रत्येकाचं राशन कार्ड जोडलेलं आहे आपण, त्या राशन कार्डमध्ये तर कुटुंबाची माहिती जोडलेली आहे की पती पत्नी आणि त्यांचे अविवाहित मुलं किंवा 18 वर्षाखालील मुलं त्यांच्या त्या राशन कार्डमध्ये जोडलेले असतात. तर ते कुटुंब आहे, तर त्या कुटुंबामधील व्यक्तींना ते पैसे भेटणार आहेत. तर जे ज्यांचं कुटुंब सेपरेट आहे तर त्यांना तो समजा ज्या महिला 18 वर्षाच्या आहेत पण त्यांचं लग्न झालेलं आहे तर ते दुसऱ्या कुटुंबात जर असेल तर त्यांनासुद्धा ते पैसे भेटतात. आता काही महिला अशा आहेत की ज्यांनी अंगणवाडी सेविका आहेत, ज्यांनी पण फॉर्म भरले आहेत, काही मदतनीस आहेत त्यांनी पण फॉर्म भरले, म्हणजे जे गव्हर्नमेंट सर्वर आहेत असे, किंवा ज्यांची त्यांनी सांगितले ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहेत, प्रॉपर्टी आहेत, तर अशा लोकांनी सुद्धा फॉर्म भरले, अशा महिलांनी सुद्धा फॉर्म भरले. तर त्या महिलांचं किंवा काय, तर त्या महिलांना किंवा त्या व्यक्तींना ते तपासून ते गहाळ केल्या जाईल, त्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर ही तरतूद त्यांनी भरपूर ठिकाणी मध्य प्रदेश असो, कर्नाटक असो, भरपूर वर्षापासून राबवत आहे आणि त्या योजनेबाबत त्यांना सगळी माहिती आहे. तर तुम्ही काय करा, एकदा मी तुम्हाला GR पाठवतो, तर तो तुम्ही GR व्यवस्थितपणे वाचून घ्या, त्याच्यामध्ये काय अटी आहे, काय शर्ती आहे. तर त्या शर्ती अटी वाचल्यानंतर तुम्हाला आपोआप समजेल की कोणकोणते नियम बनवले आहे आणि त्यांनी जे नियम बनवलेले आहे या नियमामध्ये काही चेंजेस होणार नाही, ते काही चेंजेस करणार नाही. फक्त जे तुम्ही जर त्या नियमात बसाल तर तुम्हाला नक्कीच त्यांचं सरकार स्थापन झाल्यानंतर, त्यांचं सरकार स्थापन झालं, बजेट ठरलं, बजेटमध्ये तो अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशनात जो विषय निघाला त्याच्यामध्ये त्याची अंमलबजावणी झालं तर तुम्हाला नक्कीच तुमच्या खात्यामध्ये त्यानंतर 2100 येईल. तर आता सध्या हा विषय सध्या तुम्ही भरपूर न्यूजवर भरपूर ठिकाणी ऐकले असेल किंवा यूट्यूबवर व्हिडिओ बघत असेल, खूप लोकांचे बघत असेल, तर ते आता सध्या त्याच्यावर कुठलंही काम सुरू नाही आहे. आता फक्त त्यांचं पहिलं सरकार स्थापन होईल, सरकार स्थापन झाल्यानंतर फेब्रुवारीमध्ये बजेट येईल, बजेट आल्यानंतर हिवाळी अधिवेशनात तो विषय ते मांडवला जाईल आणि तो विषय मांडल्यानंतर त्याची अंमलबजावणी होईल, त्याचा नवीन एक GR तयार होईल, नवीन सगळ्या त्याचे जे अटी आहे नियम आहे त्याच राहील, फक्त त्याचं ते 2100चा जो नवीन GR निघेल आणि त्यानंतर तिथे एक तारीख ठरल्या जाईल, त्या तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये नक्की जे त्यांनी सांगितलेलं होतं की आमच्या सरकार आल्यानंतर 2100 येईल, त्यानंतर ठरवल्या जाईल. जो पण नवीन GR येईल तो सगळ्यात आधी तुमच्यासोबत शेअर केला जाईल, तुम्हाला व्हिडिओ बनवला जाईल, तुम्हाला सांगितलं जाईल. तर अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि नवनवीन माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.